नमस्कार मैत्रिणींनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे खूपच चविष्ट आणि झटपट होणारी कटाची आमटी. ही आमटी आपण चणा डाळ शिजवताना जे पाणी उरते त्यापासून बनवणार आहोत. गुळाच्या पोळीसोबत किंवा भातासोबत खाल्ली की ही आमटी अप्रतिम लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी जी पोळीसाठी जी चणा डाळ शिजवून घेतलेली आहे त्यातले पाणी मी इथं काढून घेतलेले आहे आणि या पाण्याला आपण कट असे देखील म्हणतो. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. कटाचे पाणी घेतलेले आहे, भाज हे खोबरं भाजून घेतलेलं आहे, तसेच चवीनुसार मीठ घ्यायचे आहे, लसूणाच्या पाकळ्या, आले, अद्रक बारीक चिरून कोथिंबीर घ्यायची आहे, तसेच एक कांदा भाजून घेतलेला आहे आणि प्रत्येकी दोन चमचे धने पावडर, लाल मिरची पावडर, कांदा कांदा मसाला आणि गरम मसाला, तसेच अर्धा चमचा हळद घेतली आहे. आता आपल्याला हे सर्व मसाले मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. लसूण, अद्रक, भाजून घेतलेला कांदा, कोथिंबीर, सर्व मसाले, भाजून घेतलेला खोबऱ्याचे किस, तसेच चवीनुसार आपण जे मीठ वापरणार आहोत ते सुद्धा आपल्याला या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि पाणी न टाकता आपल्याला यांचे बारीक वाटण करून घ्यायचे आहे. सुरुवातीला पाणी न टाकता आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहे. आता पाणी टाकून आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. महाराष्ट्रीयन जेवणातली ही एक खास आणि पारंपरिक अशी रेसिपी आहे. अगदी सणासुदीला ज्यावेळेस आपण पोळी बनवतो त्यावेळेस ही आमटी आवर्जून घराघरात बनवली जाते. अगदी साधी आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. आता मी गर कढईमध्ये तेल गरम करून घेणार आहे. त्यामध्ये मोहरी, जिरे तसेच कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेले मसाल्याचे वाटण तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि आपल्याला चांगल्या प्रकारे हा मसाला दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचा आहे. मसाल्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मसाला हा चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. आपण बघू शकता मसाल्याला चांगल्या प्रकारे तेल सुटायला लागलेले आहे. आता यामध्ये आपल्याला कटाचे पाणी टाकून घ्यायचे आहे. चणा डाळीचे पाणी आणि मसाला आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे.
आता या कटाच्या आमटीमध्ये आपल्याला लागेल तसे गरम पाणी टाकून घ्यायचे आहे. कटाच्या आमटीमध्ये आपल्याला थंड पाण्याचा वापर नाही करायचा आहे, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. म्हणजे आपल्या आमटीची चव ही बदलत नाही आणि छान लागते. मीठ आपण सुरुवातीलाच मसाल्यामध्ये टाकून टाकून घेतलेले आहे. आमटीला चांगल्या प्रकारे उकळी आल्यानंतर आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपली गरमागरम कटाची आमटी तयार आहे. ही आमटी भातासोबत अप्रतिम लागते, नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छान प्रकारे आपली कटाची आमटी ही बनवून तयार झालेली आहे. आपण एकदा नक्की ही आमटी घरी बनवून बघा. धन्यवाद.